मोठी बातमी. लोकसभा निवडणुकीपूर्वी राजकीय घडामोडींना वेग आला आहे. भाजपने बीड लोकसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. दुसरीकडे अजित पवार गटातील बजरंग सोनावणे हेही उमेदवारीसाठी इच्छुक होते. दरम्यान आता अजित पवार गटाला निलेश लंके यांच्यानंतर आणखी एक धक्का बसणार असल्याचे बोलले जात आहे. आज बजरंग सोनावणे शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू आहे. शरद पवार गटाकडून बजरंग सोनावणे यांना बीड लोकसभेची उमेदवारी दिल्यास पंकजा मुंडे यांची डोकेदुखी वाढणार असल्याची चर्चा सुरू आहे. बीड लोकसभा मतदारसंघातून बजरंग सोनावणे हे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. गेल्या काही दिवसापासून सोनावणे यांनी लोकसभेची निवडणूक लढवावी असा आग्रह कार्यकर्त्यांनी केला असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान आज दुपारी साडेचार वाजता बजरंग सोनावणे शरद पवार गटात प्रवेश करू शकतात. आज दुपारी चार वाजता स्वतः शरद पवार यांनी बीड लोकसभा मतदारसंघाची बैठक बोलावली आहे. या बैठकीत बजरंग सोनावणे शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याचे बोलले जात आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत बजरंग सोनावणे यांनी विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढली होती. या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर बजरंग सोनावणे हे अजित पवार यांच्यासोबत गेले होते. तर दुसरीकडे महायुतीमध्ये बीड लोकसभेची जागा भाजपला गेली आहे. यामुळे आता बजरंग सोनावणे शरद पवार गटात प्रवेश करून लोकसभेची निवडणूक लढवणार असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान बजरंग सोनावणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा राजीनामा दिला आहे. याबाबत राजीनामा पत्र त्यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म फेसबुकवर शेअर केले आहे.